नमस्कार. सर्वप्रथम मी माझा परिचय करून देते. नाव माझे हिंदवी ज्ञानेश्वर दाभाडे, राहणार कायगाव, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आजच्या अडीच ते तीन वर्षापूर्वी माझ्या आई बाबाने या बिझनेसला सुरुवात केली. बिझनेसमध्ये येण्याच्या अगोदर आई सिस्टर होती. कोरोना काळात आईने जॉब सोडला, प्रोफेशनल ब्युटी पार्लर व कापड दुकान टाकले. वडील सिल्लोडला श्रीराम सिटी फायनान्सला जॉब करत होते. एका वर्षानंतर बाबांनी पण जॉबला रिझाईन दिलं. आई आणि बाबा दोघे पण जॉब करायला ला आई आणि बाबा दोघे पण बिझनेस करायला लागले. बिझनेस करत असताना हळूहळू एक एक अचिव्हमेंट होत गेली आणि त्यांच्याकडे दुसरी कुठली इन्कम उरत नसले म्हटल्यावर हळूहळू जसे जसे अचिव्हमेंट होत गेली तसे तसे कर्ज वाढत गेला. मग बाबा आईवर चिडचिड करायचे, तुझ्याचमुळे सगळं झालं, तुझ्याचमुळे जॉब सोडला. पण आई बिझनेसला घेऊन पॉझिटिव्ह, खूप पॉझिटिव्ह होती. मग डी टी सी झालो. डी टी सी झाल्यावरती डी टी सी झाल्यावरती साडेतेरा लाख रुपयाची new ब्रँड Fronx Nexa car घेतली आणि new ब्रँड Fronx Nexa car घेतली. मित्रांनो, जेव्हा कार घेतली तेव्हा माझ्या आईबाबाचे स्ट्रगल सुरू झाले. माझ्या आईबाबा मेहनतीला कधीच कमी पडले नाही आणि माझ्या शाळेत प्रोग्राम असला तरी माझी आई यायची नाही. खूप आग्रह करून सुद्धा माझी आई माझ्या बड्डेला वेळेवर यायची नाही. जी आई बड्डेला एक सोडून दोन दोन ड्रेस घ्यायची ना, तीच माझी आई केक घेऊन सुद्धा वेळेवर बड्डेला यायची नाही. मित्रांनो, माझी आई मला नेहमी म्हणतेस, आज जर आपण बर्थडे सेलिब्रेट जर नाही केलं ना तर आपला प्रत्येक दिवस असं येणार, आपण बर्थडे आणि दिवाळी सेलिब्रेट करणार. मित्रांनो, जेव्हा पण माझ्या आईला ताप आली असेल ना तेव्हा आई दवाखान्यात नाही जायची. गाडीहून पडल्यावर सुद्धा माझ्या आई एकापेक्षा जास्त दिवस घरी राहिली नाही. मित्रांनो, माझी आई घरचा किराणा भरण्याआधी गाडीच्या पेट्रोलचा विचार करत होती. माझ्या मामाने दिवाळीला दिलेल्या पैशातून आई आर टी पीची फीस आणि शिवाच्या गल्ल्यातून ट्रेनिंगची फीस भरत होती. मित्रांनो मित्रांनो हे एकमेव मित्रांनो मा हे एकमेव स्टेज आहे जिथं आपल्याला आपलं स्किल नॉलेज डेव्हलप करण्याचा चान्स भेटतो. बाहेर मार्केटमध्ये कुठेच हा चान्स भेटत नाही. मित्रांनो, जेव्हा मी जेव्हा माझे बाबा मला शाळेत सोडवायला येतात ना तेव्हा मला खूप प्राऊड फील होतं की माझ्या शाळेतील कोणत्याच मुलांकडे किंवा आई बाबांकडे गाडी नाही, पण आज जरी मी वर्किंग कारमध्ये ज- आज जरी मी प्रीमियम कारमध्ये जर शाळेत जात असेल ना, पण आयुष्यामध्ये मी प्रीमियम कारमध्येच कॉलेजला जाणार. आणि ज्यांच्यामुळे हे शक्य झालं त्यांना कसे विसरून चालणार? असे आम्हाला वेळोवेळी सपोर्ट करणाऱ्या असे आमच्या ऑफलाईन असे आमच्या offline Z T C Raut madam, तसेच ज्यांच्यावर ज्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही पुढे जाण्याचा प्रयत्न करत आहोत असे R T C Bagle family, तसेच N T C Akshay Goratkar सरजी, I T C Patil सरजी, तसेच काय बोलावे त्यांच्यासाठी कितीतरी बोललं तरी कमीच. डायमंडिक एव्होल्युशन की first lady I T C, Diamond Evolution group की first lady I T C Jayashree Bondre ma'am, आणि फॅमिली या सर्वांना मी कोटी कोटी वंदन करते आणि इथंच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Break it down. यहाँ भी होगा,
Thank you. नमस्कार. क- करून देतो. नाव माझे शिवराज ज्ञानेश्वर दाभाडे, राहणार कायगाव, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. माय लाईफस्टाईल बिझनेस हा तुमच्यासाठी नाही पण तुम मुलांसाठी करा. तुमच्या पण घरात माझ्यासारखा मुलगा असेल, भविष्यात त्याला कोणाचा गुलाम बनवायचा नसेल तर मालक म्हणून मालक बघायचा असेल तर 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 मला बोलण्याची संधी भेटली असे माझ्या आईबाबा तसेच माझ्या ऑल टीमचे पण धन्यवाद करतो. आम्हाला वेळोवेळी सपोर्ट करणाऱ्या J T C Raut madam, R T C Wagle family, N T C Akshay मामा, I T C Patil सरजी, I T C B M W car owner Bondre family या सर्वांना मी कोटी कोटी वंदन करतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यहाँ भी होगा, वहां भी होगा, अब तो सारे जहां में होगा क्या मेरा ही जलवा.
Thank you. नमस्कार. आपला हॉल एवढा गच्च भरलेला आहे आणि आपला एवढा आवाज जर कमी म्हटलं तर कसं चालेल? जोरदार नमस्कार. सर्वप्रथम माझी ओळख करून देईल. नाव माझं वैशाली ज्ञानेश्वर दाभाडे, मुक्काम पोस्ट कायगाव, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. बघा, आज जे नवीन व्यक्ती येऊन बसले असेल त्यांना सगळ्यांना वाटत असेल हा मान सन्मान या सगळ्या गोष्टी नेमक्या चालल्या आहेत इथं, पण नेमकं सगळेजण सांगताय की इथं पैसा भेटतो, सगळं काही होतंय, पण नेम म्हणजे पैसा तर भेटतोच आहे, पण मित्रांनो इथं मान सन्मान पण भेटतो हे तुम्ही तुमच्या स्वतःच्या डोळ्यांनी बघतायत. पण हा मान सन्मान असाच भेटत नाही मित्रांनो, कित्येक वेळेस डोळ्यातून अश्रू गाळावे लागतात आणि त्याच वेळेस या स्टेज पर्यंत पोहोचतो मित्रांनो माणूस. तर खरंच आपल्या माय लाईफस्टाईल बॅनरसाठी मनापासून एकदा जोरदार जोरदार टाळ्या. बघा, आम्ही सुरुवात केली त्यावेळेस सर जॉब करत होते, हे दीदीने तुम्हाला सांगितलंच आहे, पण मी माझं जे प्रोफेशनल पार्लर आणि कापड दुकान चालू केलं होतं जॉब सोडल्यानंतर, आणि मी ह्या व्यवसायाला सुरुवात केली एक दोन ते अडीच वर्षात, दो-, दोन ते अडीच महिन्यानंतर. आणि जेव्हा मी हळूहळू इकडे लक्ष द्यायला लागली तर मला ह्या बिझनेसमध्ये ते लक्षात येत होतं जिथं आपण ऑलरेडी कुठेतरी जॉब करत होतो आणि जॉब करत असताना जे लिमिटेड इन्कम आपण घेतोय तर इथं मला ते अनलिमिटेड दिसायला लागलं होतं आणि ते माझ्या लक्षात आलं होतं. आणि हळूहळू ज्यावेळेस सिनियर माझ्याकडे येत गेले, सिनियर जेव्हा यायचे तर मला असं वाटायचं हे आले की फक्त तेच सांगतात, मॅडम तुम्ही पार्लर चालवतायत पण याच्या सोबत सोबत तुम्ही तुमचा हा व्यवसाय चांगल्या प्रकारे रन करू शकतात. त्यावेळेस मला खूप चीड यायची. माझ्या शॉपमध्ये जेव्हा सर आणि मॅडम येऊन बसायच्या तर मी त्यांना फक्त हो हो करून पाठवून द्यायची आणि जे माझं काम चालू आहे तेच मी पुन्हा पुन्हा करत राहायची. पण असं करत गेल्यामुळं माझं एक वर्ष वाया गेलं मित्रांनो. जी टी एस ला बोलवलं तर मी जी टी एस ला जायची, पण तिकडून आल्यानंतर मी काहीच प्लॅनिंग करायची नाही, कारण की मला खरंच खूप म्हणजे लोकांपर्यंत पोहोचायची, लोकांच्या घरी जायची लाज वाटत होती असं म्हणायला हरकत नाही. कारण मला असं वाटायचं जिथं मी आज माझ्या शॉपमध्ये लोक माझ्याकडे येतात आणि माझा आज दीड ते दोन हजार रुपये गल्ला माझ्याकडे येतोय आणि का मी जाऊन लोकांना हा बिझनेस सांगायचा की पेस्ट घ्या, शॅम्पू घ्या आणि तुम्ही जर हा व्यवसाय केला तर तुमची पिढी इथून बदलू शकते, हे मी का सांगायचं असं मला वाटायचं. कारण माझा स्वार्थ मला तिथे दिसत होता की मला कोणाच्या दारात जायची गरज नाही, तर लोक माझ्याकडे येते. पण मित्रांनो खरंच जेव्हा मला हा बिझनेस समजला आणि जे माझे एक वर्ष ते तेरा चौदा महिने जे वाया गेले तेव्हा मी खूप पश्चाताप करायला लागले आणि तेच तुमच्या सोबत सुद्धा होऊ नये असं मला तरी वाटतं. कारण आज नवीन आलेल्या व्यक्तीला तर कळणार नाही इथं नेमकं काय चाललंय, पण जे जॉईंट डिस्ट्रीब्युटर आहे त्यांना माझं एकच सांगणं राहील, कारण तुम्ही जो वेळ तुमच्या हातात आहे तो वायाला घालवू नका. कारण बघा, मी एका ठिकाणी असं ऐकलं होतं, जर माणसाची खरी ओळख जर माणसाला म्हणजे करून घ्यायची असेल, स्वतःचं अस्तित्व निर्माण जर करायचं असेल तर त्या व्यक्तीने नक्कीच डायरेक्ट सेलिंग किंवा नेटवर्क मार्केटिंग करायला पाहिजे, जेणेकरून आपली मार्केटमध्ये आहे किती हे आपल्याला कळतं. कारण बघा, जेव्हा मी दुकान चालवायची तर सगळे लोक चांगले म्हणत होते, पण जेव्हा मी लोकांकडे हा बिझनेस घेऊन जायला लागले तर घरापासूनच पहिली सुरुवात झाली होती जिथं मला विरोध व्हायला लागला. पण मी ते तिथं सुद्धा हारले नाही. मी म्हणायची जर आज इथून विरोध झाला तर शंभर टक्के इथं पुढं खूप मोठा सक्सेस आहे आणि जर मी कधी कुठं थांबले तर मला लगेच म्हणजे मी स्वतःला समज घालायची कारण नाही इथं थांबून जमणार नाही, आपल्याला पुढे ह्या व्यवसायाला आणखी जास्त डेव्हलप करायचंय. आणि मी पुढे पुढे जात गेले मित्रांनो. पण खरंच या व्यवसायातून मला तेव्हा ओळखायला आलं आपलं कोण आणि लोकांचं कोण, जेव्हा मी आपल्या जवळच्या नातेवाईकाकडे हा व्यवसाय घेऊन गेले आणि त्याच वेळेस ते नाही म्हणायला लागले, तेव्हा मी म्हणायची आता तर खरंच आपली करून दाखवण्याची वेळ आहे. तर सुरुवातीला माझ्या जवळचा कोणताच नातेवाईक ह्या व्यवसायामध्ये माझ्यासोबत आला नाही किंवा मला हो सुद्धा म्हटले नाही, माझं एक पेस्ट सुद्धा ते घेत नव्हते. पण मी जेव्हा त्यांनी माझं पेस्ट घेतलं नाही तर तिथून ज्यावेळेस मी टी सी झाले, टी सी नंतर ए टी सी, डी टी C झाले आणि ज्यावेळेस मी फोर व्हीलर परचेस केली तेव्हा हळूहळू माझे रिलेटिव्ह या बिझनेस मध्ये यायला लागले. आणि मित्रांनो खरंच आता मी मला स्वतःला भाग्यवान समजेल, माझ्या टीम मध्ये आता जास्तीत जास्त माझे सगळे रिलेटिव्ह पण आहे आणि जी माझे रक्ताच्या व्यतिरिक्त जे माझे टीम मेंबर्स आहेत ते सुद्धा आज माझ्या खूप जवळचे रिलेटिव्ह पेक्षा सुद्धा जास्त आज आमच्यावरती माया करतात. तर अशा माझ्या सर्व टीम साठी सुद्धा जोरदार टाळ्या. तर बघा मित्रांनो, मी असंच पुस्तक वाचता वाचता एक गोष्ट ऐकली होती. बघा, लोक म्हणतात की आपण बदाम खाल्ल्यानंतर आपल्याला अक्कल येते, पण मित्रांनो मी तसं म्हणणार नाही. ज्या वेळेस व्यक्ती ठोकरा खातो त्याच वेळेस त्याला अनुभवातून अक्कल वाढत जाते असं म्हणायला हरकत नाही. कारण बदाम खाल्ल्यानंतर आपण फक्त आपल्या मेंदूची वाढ करू शकतो, पण ज्यावेळेस माणसाला मार्केटचा एक्सपिरियन्स येतो ना, तोच माणसाला शिकवतो कोणत्या व्यक्तीसोबत कसं वागायला पाहिजे, आणि ते ह्या व्यवसायातून खूप चांगल्या प्रकारे शिकता येतं मित्रांनो. कारण बघा, ज्यावेळेस आपण आपलं ज्यांना समजतो तेच लोक या व्यवसायात आल्यानंतर आपल्यापासून दूर जातात, आणि ज्यांना कधी आपण आपलं समजत नाही ते लोक आपल्या जवळ येतात. आणि हा माझ्यासाठी खूप मोठा एक्सपिरियन्स झाला मित्रांनो. आज ही अचिव्हमेंट माझी एकटीची नाहीये, कारण बघा मार्केटमध्ये जेव्हा मी काम करत होते तिथं फक्त मी एकटी करत होते, तिथं मला सपोर्ट करण्यासाठी कुठल्या कोणीच मदत करत नव्हतं. पण माझ्या इथं ते लक्षात आलं, जर आज इथं माझे कोणी नातेवाईक नसताना सुद्धा मला एवढा डेव्हलप करण्याचा प्रयत्न करतायत, असे म्हणजेच बघा ज्यांनी मला ह्या व्यवसायामध्ये आणलं असे झेडटीसी रघु फॅमिली, त्याच नंतर S T C Neeraj family, आणि मित्रांनो खरंच ज्यांनी माझ्यावरती हे सगळे संस्कार घालण्याचा प्रयत्न केला आणि मला आज तुमच्या समोर बोलण्याच्या लायकीचं बनवलं, तर असे आमचे great upline R T C Wagle family यांच्यासाठी जोरदार जोरदार टाळ्या. त्याच नंतर मित्रांनो, जिथं आम्हाला वाटत होतं की आज आम्ही फोर व्हीलर मेंटेन करू शकत नाही आणि म्हणजे कुठंच कोणतीही आमची लायकी नव्हती, का आज आम्ही दररोज जिथं साडेतेरा लाख रुपयाची गाडी परचेस करून दररोज मेंटेन करू शकतो, तर हे आम्हाला वारंवार नेहमी कॉल असायचा, मॅडम सर तुम्ही हे करू शकतात, हे सांगणारे N T C Akshay Goratkar sir. त्याच नंतर मित्रांनो, ज्यांचा कॉल आल्यानंतर खूप सारी एनर्जी आमच्यामध्ये भरवल्या जाते असे I T C Patil सरजी. आणि मित्रांनो खरंच काय बोलावं त्या व्यक्तीबद्दल आज किती जरी बोलले तरी कमी आहे. असे आपले सर्वांचे ग्रेट अपलाईन आणि आपण त्यांना रोल मॉडेल रोल मॉडेल मानतो मित्रांनो, जे आज लाखो लोकांच्या जीवनामध्ये परिवर्तन करण्याचं काम करतायत. बघा, ज्यावेळेस आपण बाहेर मार्केटमध्ये जेव्हा जातो आणि आपल्या टीमच्या व्यतिरिक्त जेव्हा आपण दुसऱ्या एखाद्या जी टी एस मध्ये जातो आणि जेव्हा त्यांचं नाव निघतं ना मित्रांनो, त्यावेळेस आपली छाती खूप भरून आल्यासारखी होते. असे आपले आदरणीय जे I T C Bondre family या सर्वांसाठी कोटी कोटी वंदन करते मित्रांनो. यांच्यासाठी एकदा जोरदार जोरदार मनापासून टाळ्या. एवढंच बोलेल आणि इथंच थांबेल. Wish all the best. Jai Hind, Jai my lifestyle, only for my lifestyle.
मेरी निगाहें करती है, मेरी निगाहें करती है तेरे कदमों पे सजदा।
नमस्कार. परिचय करून देईन. नाव ज्ञानेश्वर दाभाडे, प्रॉपर कायगाव, तालुका सिल्लोड, जिल्हा संभाजीनगर. बघा, आज जो काही मान सन्मान आहे, इथं बोलण्याची जी काही योग्यता आहे ती आमची एकट्याची नसून ऑल टीमच्या सहकार्यामुळे झालं. त्यामुळं मी स- एक विनंती करेन की ऑल टीमसाठी एकदा जोरदार क्लॅपिंग झाली पाहिजे. आणि इथं आज जो काही सगळं एवढं भरभरून सगळ्यांनी प्रेम दिलं आणि मान सन्मान दिला, हा सगळ्यांचे खूप खूप मी एकदा धन्यवाद करतो. आणि सर आणि मॅडमनी एवढ्या दुरून आले हो, त्याच्यानंतर बोबडे सरांनी सगळं काही म्हणजे अ, एकदम असं भारावून गेलं, असं जो एवढं मान सन्मानाचं सगळं काही केलं, त्याच्यामुळं मी सरांचे पण एकदा धन्यवाद करतो. बघा, मार्केटमध्ये मी बी दहा ते पंधरा वर्ष काम केलं, पण ज्या एक असा एकही टाइम नाही आला की एवढा मान सन्मान भेटला. पैशाचा विषय तर तिथं वेगळाच असतो, कारण तिथं काम दहा पट केलं जातं आणि एक पट पैसा भेटतो. कारण जर आपण कोणत्याही क्षेत्रामध्ये काम करतो तर आपल्याला तिथं टायमिंग असते आणि एक लिमिट असते. पण इथं त्या इथं जर आपण एक मनापासून तसं जर काम केलं ना, तर एक माणूस चांगली लाईफ जगू शकतो. कारण मार्केटचं जे काही काम असतं तिथं कोणीतरी आपलं एक सिनियर असते आणि तिथं आपण एक नोकर म्हणून काम करतो. पण स्वतःच जर मालक म्हणून काम करायचं असलं तर ही बिझनेस एक नंबर आहे. फक्त यासाठी करावं एकच लागतं की ज्या व्यक्तीबरोबर आले त्यांनी या त्या व्यक्तीबरोबर येऊन समजून घेणं ही ज खास काळाची गरज आहे. आणि भविष्याचा जो काळ आहे याच्यामध्ये आपल्याला जे काही प्रोडक्ट आहे एक नंबरचे प्रोडक्ट आहे आणि येणाऱ्या काळामध्ये सगळ्या आरोग्यासाठी आपल्याला हे सगळ्यांना लागणारच आहे. आणि त्याच्यामध्ये तोही प्लस आपण एक आशीर्वाद कमवू शकतो. कारण मार्केटमध्ये जर आपण बघितलं तर आयुषचे प्रोडक्ट कोणाकडेच नाही, एक नंबर प्रोडक्ट येते फक्त आपल्याकडे आहे. त्यामुळं प्रत्येकाला सांगेन की या स्वतःच्या आरोग्यासाठी या, पैसा तर येणारच आहे पण स्वतःचं आरोग्य कमवणं आताच्या स्थितीला हे सगळेच महत्त्वाचं आहे. आणि आपण जे काही बाहेर मार्केटला देतो आरोग्यही देतो आणि त्याच्यासोबत सोबत पैसा तर कमवणार पण एक आशीर्वाद बी कमवणारच आहे. त्याच्यामुळं प्रत्येकाला सांगेल कुठलाही विचार न घेता बिझनेसमध्ये येण्यासाठी पूर्णपणे डिटेल घ्या, समजून घ्या आणि ज्याच्या सोबत आले त्याच्यासोबत जर चांगला विचार करून तुम्ही जर कामाला लागले तर चांगल्यापैकी तुम्ही ग्रोथ करू शकतो. कारण आम्ही बी एक दिवस सुरुवातीला असंच खुर्चीचा भाग म्हणून होतो, पण आज एक चांगलं मार्गदर्शन लाभलं. मार्गदर्शन कारण बाहेर मार्केटमध्ये असं मार्गदर्शन कुठंही आपल्याला एक आपण जिथं असतो मानसिकता बनवून घेतलेली असते की माझी कॅपॅसिटी दहा हजार कमवण्याची, वीस हजार कमवण्याची, पण माणूस तिथून बाहेर निघत नाही, काय की माणसाची हिंमत नाही राहत. पण इथं जेव्हा आपण या बिझनेसमध्ये येतो, आपले सिनियर आपल्याला एक हिंमत देतात, एक मार्गदर्शक बनतात आणि सांगतात, सर तुमची कॅपॅसिटी आज दहा हजार कमवण्याची नाही, तुम्ही लाखो कमवण्याचे व्यक्ती आहात, फक्त स्वतःला ओळखा. आणि आपण जर त्यांचं ऐकलं तर आपण शंभर टक्के त्या लेवलमध्ये जाऊ शकतो आणि ते चांगल्यापैकी बिझनेस ग्रोथ करून आज जरी आपण नोकर म्हणून काम करत असलो, पण उद्याच्या येणाऱ्या काळामध्ये एक चांगलं बिझनेसमॅन म्हणून, एक चांगलं नाव लौकिक म्हणून, चांगलं नाव आणि सगळ्या गोष्टी इथून मिळू शकत्या. कारण मला हेच लक्षात आलं, जिथं मी काम करणार तिथं फक्त कामच करून घेणार, पण इथं जर काम केलं तर मान सन्मान तर भेटतोच आहे, पैसाही भेटणारच आहे, सोबत प्लस आरोग्यही भेटणार आहे. आणि या सगळ्या गोष्टी जर कुठं भेटत असेल तर फक्त माय लाईफस्टाईलमध्ये भेटतो. नाही तर मार्केटला जर गेले तर एक गोष्ट भेटेल, दुसरी भेटणार नाही, तर सगळ्या गोष्टी. त्यामुळे मी जे काही नवीन व्यक्ती आलेले त्यांना एकच सांगेल, पैसा आणि आरोग्य आणि मान सन्मान जर कमवायचा असेल आयुष्यात तर फक्त माय लाईफस्टाईलच्या बॅनर सोबत काम करा, कधीच कोणत्या गोष्टीची कमी पडणार नाही. आणि या बिझनेसमध्ये जेव्हा सुरुवातीला आलतो आम्हाला बी तेवढं नॉलेज नव्हतं, पण वेळोवेळी आम्हाला पाहिजे तिथं मदत करणारे आणि नॉलेज देणारे आमचे ग्रेट गुरु रघु फॅमिली, त्याच्यानंतर Neeraj family, R T C Wagle family, त्यानंतर N T C Akshay Goradkar सरजी, I T C Patil सरजी, I T C Bondre family, या सगळ्यांना कोटी कोटी वंदन करतो. नीटच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you. या ऑल फॅमिलीसाठी खरंच एकदा मनापासून जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.